आता बोलायचं आणि परत मग शब्द फिरवायचा. ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की प्रत्येक बारामतीकरांनी त्याच्यावर तिखट प्रतिक्रिया दिली, ते आदरणीय दादांचे बंधू जरी असले तरी त्यांना सकाळपासून बऱ्याचशा टीकेचा भडीमार झालेला आहे. आज योगायोगाने श्रीनिवास बापूंचा वाढदिवस आहे. बापूंना या निमित्ताने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सद्बुद्धी देव देव त्यांना की असंही दादांवर बेताल वक्तव्य करताना त्यांनी 10 वेळा विचार करावा, कारण की समस्त बारामतीकर हे दादांच्या पाठीमागं त्यांच्या कामाला आपल्या कुटुंबाप्रमाणे समजतात. अख्ख्या कुटुंबाने जरी दादांना एकाकी पाडला असेल तर हे बारामतीकर सर्वजण दादांचे कुटुंब आहेत आणि ते सर्वजण आता अंग झटकून दादांच्या प्रचाराला लागलेले आहेत.
एक पत्र देखील व्हायरल होते, त्या संदर्भात काय सांगाल?
पत्रबाजी तर दोन्ही बाजूनी चाललेलीच आहे. पत्र व्हायरल झालं हे कुठल्याही तरी कोणी त्यांनी ज्या काय भावना व्यक्त केल्या असतील पोस्टच्या माध्यमातून किंवा पत्राच्या माध्यमातून, त्या प्रत्येकजण भावना व्यक्त करणार ना. कोणी कोणी उठायचं आणि दादांवर बोलायचं, हे किती दिवस आता गप बसायचं आणि सहन करायचं? आणि आता तर शिखरच गाठलं, बोलायचं एकदा आणि 24 तासानंतर म्हणायचं बोललेच नाही. जर काय बोलले नसतील तर त्यांनी मीडियासमोर येऊन बोलावं की ते बोललेत का नाही बोललेत, त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. आणि आम्हाला कोण काय बोललं म्हणून काय फरक पडत नाही. प्रत्येक बारामतीकरांना माहिती आहे की दादांनी दिवसाचं रात्र कोविडच्या काळामध्ये दादांनी प्रत्येक बारामतीकरांना कशी मदत केली. कोविडच्या काळात ते कुठं झोपले होते? आणि दुसरी गोष्ट एक मी सांगतो, श्रीनिवास बापू आधी कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष होते, तुम्हालाही सगळ्यांना माहीत असेल. आणि याच्यानंतर युगेंद्र दादा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झाले. हा परिवारवाद चालतो. युगेंद्र दादांना खजिनदार ज्यावेळेस केलं त्यावेळेस दादांनी कधी काय बोलले का? अजिबात काय बोलले नाही. त्यांनी खुल्या दिलानी युगेंद्र दादांना तिथं विद्याप्रतिष्ठानचं खजिनदार म्हणून कबूल केलं. पण कुस्तीगीर संघाचं दादांनी दोनदा रिनोव्हेशन केलं, एकदा काम केलं नंतर रिनोव्हेशन केलं. म्हणजे युगेंद्र दादांना एवढं तरी माहिती का की त्या कामावर दादा किती वेळा गेले, कसं काय सगळ्या कामांची दुरुस्ती केली? तिथल्या सगळ्या पैलवानांना विचारा की दादा किती वाजता यायचे आणि कामावर पाहणी करायची आहे. ते अक्षरंसुद्धा कुस्तीगीर संघाचे जे तिथं अध्यक्ष आहेत ना, ते दादांनी स्वतः चेक करून, साईज चेक करून, कलर चेक करून टाकलेले आहेत. उगीचच काहीतरी बेताल वक्तव्य करून तुम्हाला तुमची राजकीय आता ईर्ष्या वाढलेली आहे, तुम्हाला सुद्धा कुठले तरी राजकीय पदं पाहिजेत म्हणून तुम्ही सगळेजण दादांना घेरायचा प्रयत्न करतायत. हे सगळे बारामतीकरांना समजलेलं आहे. बारामतीकर मतदानाच्या रूपाने त्याला सडेतोड उत्तर देतील एवढंच आम्हाला सांगायचं आहे.